भारतीय जनता पक्षाच्या सरकारने जो निर्णय घेतला, NRC संदर्भात भारतीय जनता पक्ष सरकारने जो निर्णय घेतला, त्या संदर्भात या देशामध्ये राहणारे दलित, मुस्लिम, आदिवासी हे अत्यंत भयग्रस्त असं त्यांना वाटत आहे की आपण या देशामध्ये राहतो की नाही किंवा आपल्याला इथून हाकलून देता येईल का, अशा प्रकारचे एक भयाचे वातावरण या देशामध्ये निर्माण झाले. त्या संदर्भात आपले काय मत?
काल परवा केंद्र सरकारने जो CAA कायदा 10 डिसेंबर 2019ला बहुमताच्या जोरावर CAA कायदा केला नाही, त्या कायद्यामध्ये त्यांनी दुरुस्ती केली. मुळातच हा कायदा 1955चा कायदा आहे. भारतीय संविधानाच्या भाग दुसरा, त्यामध्ये सिटिझनशिप, या देशाचं नागरिक होण्यासाठी काय करावं लागतं, ह्यासाठी हा कायदा 1955ला झालेला आहे. त्यानंतर या कायद्यामध्ये दुसऱ्यांदा दुरुस्ती 1986ला झाली, नंतर 92ला झाली, नंतर 3ला झाली, नंतर 5ला झाली आणि आता काल परवा मोदी सरकारने 2019ला CAA अर्थात सिटीजन अमेंडमेंट ऍक्ट म्हणजे नागरिक दुरुस्ती कायदा हा पास केलेला आहे. आपल्या सर्वांना माहीत असेल, जेव्हा 82ला या कायद्यामध्ये दुरुस्ती झाली तेव्हा लोकांनी काय आक्षेप नाही घेतला. 92ला या कायद्यात दुरुस्ती झाली तेव्हाही आक्षेप नाही घेतला. मग 2002 असेल, 5 असेल, तेव्हाही कोणी आक्षेप घेतला नाही. मग असं काय घडलं की काल परवा या कायद्यामध्ये दुरुस्ती केल्यानंतर लोकांचा उद्रेक उडाला? त्याच्या पाठीमागचं काय कारण? माझा पहिला आरोप आहे, काल परवा सिटीजन अमेंडमेंट ऍक्ट मध्ये जी दुरुस्ती केली, ही दुरुस्ती म्हणजे हिंदू राष्ट्र करण्याच्या दृष्टिकोनातून टाकलेलं पहिलं पाऊल आहे, आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. प्रॉब्लेमचा विषय असा आहे, जे भारतीय संविधानाचं प्रेमल, ज्याला संविधानाचा आत्मा असं म्हणतात, ज्याला संविधानाचं सार म्हणतात, त्यामध्ये एक धर्मनिरपेक्ष असा एक शब्द आहे. त्याचा अर्थ असा आहे, दादासाहेब शेळकेला धर्म आहे, माझ्या एखाद्या मुस्लिम बांधवांना धर्म आहे, एखाद्या हिंदू बांधवाला धर्म आहे, परंतु देशाला धर्म नाही, भारतीय संविधानाला धर्म नाही आणि निवडून येणाऱ्या सरकारला सुद्धा धर्म नसतो. आणि म्हणून भारतीय संविधानाच्या आर्टिकल 14 आणि 15 सांगतं, जात, धर्म, पोटजात, लिंग, वंश, जन्मस्थान म्हणून कायदे करता येणार नाही. म्हणजे पहिल्यांदा धर्मनिरपेक्ष या शब्दाला तडा गेलेला आहे.
आणि पहिल्यांदा हा कायदा भारतीय संविधानालाच आव्हान देणार आहे. नंबर 2, दुसरा या कायद्याचा हेतू मुस्लिम समाजावर दहशत निर्माण करणे आणि तिसरा या कायद्याचा हेतू या देशाला हिंदू राष्ट्र करणे. आणि मी सगळ्याला विनंती करतो कृपया की सर्वांनी आता सावध झालं पाहिजे आणि एका जागी येऊन फक्त हिंदू, सॉरी, मुस्लिम समाजानेच नाही, बौद्ध असेल, ST असतील, ST असतील, OBC असतील, सर्व बहुजन असेल, सर्वांनी ताकदीने एकजुटीने या आव्हानाला चॅलेंज केलं पाहिजे असं मी सर्वांना आवाहन करतो.
दादा, या देशावरती मुस्लिम समाजाने 1100 वर्ष राज केलं. त्यांच्या राजकारणामध्ये त्यांनी हिंदू समाजाला पाटीलकी दिली, देशमुखी दिली, हजारो एकर जमीन दिलं आणि आपल्या राजकारभारामध्ये ते हिंदू समाजाचे कशा प्रकारे रक्षण होईल, त्यांचे संरक्षण कशा प्रकारे होईल, अशा प्रकारची नीती मुस्लिम राज्यकर्ते करत होते. पण आज भाजप सरकार हे हिंदू मुसलमानामध्ये एक दरी निर्माण करण्याचे काम करते, त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
नाही, एकदम बरोबरच आहे. एक लक्षात घ्या, त्यांचं RSS वाल्यांचं राजकारणच मुस्लिम देशावर अवलंबून आहे. त्यांना माहित आहे आपलं हिंदू वोट जर एक करायचं असेल तर मुस्लिमाला कसं टार्गेट करता येईल, त्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून त्यांचा हा जर हेतू आपल्याला हाणून पाडायचा असेल तर मी आताच सांगितलं, नुसते मुसलमान नाही, सगळ्या जाती धर्माच्या माणसाला आपला राष्ट्रीय एकात्मता जोपायचा असेल, आपल्याला भारतीय संविधानाचं संरक्षण करायचं असेल तर आपल्याला एका जागी आल्याशिवाय पर्याय नाही. हा फार मोठा डाव आहे, संविधान बदलण्याचा डाव आहे, या देशाला हिंदू राष्ट्र करण्याचा डाव आहे. त्यासाठी आता एकच पर्याय आहे की आपण सर्वजण एका जागी आलं पाहिजे, असं माझं मत आहे.
हे होते भीम टायगर सेनेचे संस्थापक अध्यक्ष Dadasaheb Shelke.